तर नमस्कार. तर चपात्या लाटून झाल्या मगाशी. तर आता आलेत बघा हे दवाखान्यात दोघं जण.
ऐकड.
तर जेवायला केले बघा बेसन.
थांब थांबा, हा थांबा.
इकडे पूजा ताई काकडी चिरते ते आणि जेवायला घेतल्या बघा बेसन केलंय. ही कशाची भाजी आहे काय?
बोल की बाळा.
ही मुगाची भाजी आहे आणि बेसन केलंय आता.
अगं भाकरी करते.
आणि ह्या आपण केलेल्या चपात्या
हा, स्वयंपाक करते बाळा.
आणि काकडी तोंडी लावायला.
झाली का तुमची जेवण झालं?
हे बघा,
होय.
ही बेसन चपाती.
नाही बाबा.
हा.
पळती आहे चपाती.
काय?
ऐ,
हा, बोल.
काय बोलले का?
असं असं.
हा, मला ऐकू ना, बाहेर जातो.
आता आपल्याला योगेश भाऊने वाढले जेवायला.
हा.
बरं का, जेवणात त्यांनी काय बनवलंय? झणझणीत असं बेसन, त्याला झुमका म्हणतो आपण, झुमका भाकर.
झुमका नाही, झुमका.
पण हा झुमकाच म्हणतो आम्ही, झुणका नाही, झुमका.
झुमका.
हा, बोल.
झुणका.
झुमका, बर असू द्या, झुमका तर झुमका. हा, आणि भाकर खायची तर चपाती खायची इच्छा होती आज, म्हणून चपात्याच करायला लावल्या त्या.
नाही तर म्हणलं. आणि काय झालंय, आज मुक्कामाला मी इथं थांबणार आहे, म्हणजे पाऊस कमी आला तर जाणार आहे घरी, पण वर कावदान झालेला व्हायला लागले ते,
कोणतं झालं?
हो,
त्याच्यामुळे थांबावं लागतंय इथं.
होय.
नाही नाहीतर एकटा जीव जायचा उडून वाऱ्यानं.
10-11 वाजता जरी कमी आलं का
हम्म.
नाही काय तसं, पण बस मला
हा.
आता चपाती घेतली, काकडी घेतली, बेसन घेतले आणि ती थोडं भाजी गरम करायची तिकडं, मुगाची आवडते मला. भाऊ जेवायचं तुम्ही का हो?
नको.
अहो दोन घास खावा,
बसा की भाऊ, जेवा थोडं,
चांगला चांगला.
उपाशी झोपून. चपाती कसली केली म्या बघा तरी, पिठलं बेसन
बसा थोडं. बेसन भाऊ कसला आहे झणझणीत.
चपात्या काय छान केलेले चपात्या.
खाऊन बघा की बेसन आणि पिठलं
भाऊ लखन लाख मारावं.
ए,
कसलं
चल पोरा, चल बरं जेवा या.
हात धुतो.
लखन ये, लक्ष्मण जेवायला चला. दर्शू ये जेवायला,
घ्या करा सुरू.
ये.
ये की जेवायला बाळा.
अरे बापू बापू. ये इकडे.
जेवायला पिठलं पिठलं पिठलं. दर्शन पिठलं
उसळ खायची का मग?
येस दादा, हे दर्शू काय घेतलंय हातात?
भाकर, पिठलं भाकर, पिठलं भाकर, पिठलं भाकर.
काय नाही, आम्हाला गिफ्टच भेटलं, गिफ्ट.
बर ठीक आहे, जेवाय बस की बाळा. घ्या करा सुरू.
नका, आम्हाला भूक लागली.
बोलवा की राव फॅमिलीला जेवाय बोलवा की.
पूजा ताई बोला नाही, जरा तब्येत नाही ना बरोबर त्यांची, दवाखान्यात ना आता आले ते. खूप टोळ आला, टोळ पडेल कशात नाही.
किरसणी लाव दादा तिकडं हो.
चैत आहे म्हणा बाबा त्याला.
किरसणी लाव तिकडं.
त्याला सांगा चैत आहे म्हणून.
किरसणी येऊन लावा.
होय?
अगं तस.
त्याला चैत आहे म्हणून सांगा की.
नको बाबा, आमच्या कशात पुढं चैत आहे. तर या जेवायला, जेवायला लागले आम्ही. तुम्ही पण या जेवायला. आणि पिठलं आणि चपाती.
मस्त झाले राव, मस्त.
चांगलं झालंय का?
झणके बात.
धन्यवाद.
येतं की राव तुम्हाला करायला पिठलं?
येत आहे का?
येत आहे.
जेवण काय?
उसळ आहे, उसळ तो.
उकल का काय?
उसळ उसळ.
तिखट झालंय. हम्म.